नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, धान बोनसच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांनी काही भरपूर कमेंट केलेल्या होत्या. ते कमेंटमध्ये अशी कमेंट होती की डबल शेतकऱ्यांची नोंदणी कशी झाली? कारण आपण एक व्हिडिओ बनवला होता की त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की धान बोनस येण्यासाठी वेळ का लागतो, यासाठी का यामागचे कारणं काय आहेत, ही सर्व माहिती आपण दिलेली होती. त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या की डबल नोंदणी झालीच कशी, तर डबल नोंदणी कशी झालेली होती याबाबतही आपण अपडेट देणार आहोत. आणि त्याचबरोबर जे वनपट्टाधारक शेतकरी आहेत की ते म्हणतात की अजून आमचा धान बोनस आलेला नाही, तर त्यांचे पैसे हे कधी येणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व चॅनलला लाईक करा. मित्रांनो, धान बोनसची वाटपाची प्रक्रिया जूनच्या पंधरा तारखेपासून व्यवस्थितपणे सुरू झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये धान बोनस धारकांचे पैसे खात्यावर पडलेले आहेत, काही धान बोनस धारकाचे पैसे पडायचे बाकी आहेत. परंतु जास्तीत जास्त पैसे कुणाचे पडलेत की ज्या शेतकऱ्यानं धान विक्री केलेली आहे त्याच आणि नोंदणी केलेली आहे त्याच शेतकऱ्याला धानाचा बोनस आतापर्यंत देण्यात आलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना नोंदणी केलेली आहे आणि धान विकलेलं नाही, जरी तोचा धान कुठं का विकेना तो, त्याही शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना ते पैसे पडलेले आहेत. तर बहुतेक जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पैसे पडलेले नाहीत. मग आता यामध्ये विषय कसा आहे की ज्या शेतकऱ्यांना नोंदणी केलेली ज्या शेतकऱ्यांनी आणि धान विकलेलं नाही अशा शेतकऱ्यांना राज्य शासनाने दुसऱ्या टप्प्यात पैसे देण्याचं कबूल केले. काही शेतकऱ्यांना जरी पडलेले असले तर ज्यांची नोंदणी झालेली आहे त्या शेतकऱ्यांना पैसे हंड्रेड पर्सेंट येणार आहेत, त्याची काळजी करू नका. दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. परंतु काही शेतकरी असे आहेत की त्यांची नोंदणी डबल झालेली आहे. तर ती डबल नोंदणी कशी झालेली आहे की राज्य शासनाने सुरुवातीला एम एन एस पोर्टलवर नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरुवात केलेली होती व बहुतेक भरपूर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती एम एन एस पोर्टलवर. आणि त्या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर ते केंद्राचं पोर्टल असल्यामुळं त्या पोर्टलवर ज्यांची शेती नाही अशाही शेतकऱ्यांनी त्याच्यावर नोंदी केल्या, ज्यांचा धान नाही अशाही शेतकऱ्यांनी नोंदणी केल्या, ज्यांच्या सातबाऱ्यावर धानाची नोंद नाही अशाही शेतकऱ्यांनी नोंदणी केल्या. त्यामुळं राज्य शासनानं असो वा केंद्र सरकारनं असो ते पोर्टल थांबवून नवीन पोर्टल चालू करायचा निर्णय घेतल्यामुळं त्या शेतकऱ्यांनी नोंदणी त्यावर केलेली होती. आणि त्यानंतर ते एम एन एस पोर्टल राज्य शासनानं असो अथवा केंद्र सरकारनं असो त्यांच्या सहमतीने ते पोर्टल बंद करण्यात आलं. मग ते पोर्टल बंद केल्यानंतर उर्वरित परत जे नंतर राज्य शासनानं पोर्टल भीमा भीम पोर्टल चालू केलं ते पोर्टल उशिरानं चालू केलं. तोपर्यंत एम एन एस पोर्टलवर भरपूर शेतकऱ्यांनी नोंदी केल्या.
आणि ती नोंदी त्याच्यामध्ये असं आढळून आलं की काही शेतकऱ्यांना शेती नव्हती आणि काही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये धान धानाची नोंद नसलेल्या शेतकऱ्यांनी त्यामध्ये नोंदणी केलेल्या होत्या. मग तेथे जे सर्व शेतकऱ्यांनी काय व्यवस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांनी केले, काही प्रॉब्लेम असणाऱ्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेल्या होत्या. त्यामुळे एम एन एसवरून नोंदणी झालेली आहे म्हणून काही शेतकऱ्यांनी बसले. परंतु नंतर जे राज्य शासनानं दुसरं भीम भीम पोर्टल चालू केलं ते उशिरानं चालू केलं आणि त्या पोर्टल चालू केल्यानंतर परत शेतकरी विचंबून गेले की आता अगोदर आपण नोंदणी केलेली आहे, मग आता परत नोंदणी करायची का नाही, यामध्येही काही गोंधळून गेले. आणि अगोदर ज्या शेतकऱ्यांनी थोड्या नोंदी केलेल्या होत्या ते नोंदी राज्य शासनाकडं होत्या, जे प्रॉब्लेममध्ये जे होते ते बाजूला त्यांनी काढण्याचा प्रयत्न केला. परंतु काही शेतकऱ्यांनी काय केलं की एम एन एसवरून नोंदणी करून ही परत अजून प्रॉब्लेम होईल म्हणून परत डबल नोंदी केल्या. असं नाही आहे की आपल्याला डबल बोनस मिळावा म्हणूनही काही शेतकऱ्यांनी नोंदी केल्या, असं नाही आहे. काय केलेही असतील किंवा न केलेही असतील, परंतु जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अगोदरच्या पोर्टलवर नोंदणी केल्यानंतर नवीन पोर्टल आले आता आणि यावर आता परत नोंदणी करावी लागेल, यासाठी शेतकऱ्यांनी काय केले, दुसऱ्या पोर्टलवरही नोंदी केल्या आणि त्या नोंदी झाल्या डबल. त्यामुळं राज्य शासन कन्फ्यूज काय झालं की या शेतकऱ्यांनी डबल नोंदी केल्या, त्यामुळे हे डबल धान बोनस हडपण्याचा प्रयत्न करत आहेत असा गैरसमज राज्य शासनाचाही झाला आणि त्यात शेतकऱ्यांचाही झाला की राज्य शासनानं डबल डबल पोर्टल निर्माण केलं. या सर्व गोंधळामध्ये भरपूर धान बोनसधारकांचे डबल नोंदी झाल्यामुळं राज्य शासनाला असं निदर्शनास आलं की हे शेतकरी डबल नोंदी करून पैसे हडप करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर अशा काही कन्फ्यूज राज्य शासन झालं, शेतकरी झाले आणि या गोंधळामध्ये ज्या शेतकऱ्यांची डबल नोंद झाली आहे ते शेतकरी बाजूला ठेवण्यात आले आणि जे रेग्युलर व्यवस्थित आहेत त्या शेतकऱ्यांचं धान बोनस राज्य शासनानं वाटप केलं. मग त्यामुळे जे प्रलंबित राहिलेले आहेत शेतकरी त्यांची परत फेड फेर पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ती पडताळणी पूर्ण केल्यानंतर जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत डबल नोंद झालेले त्यांचे एक सिंगल नाव घेऊन परत त्यांच्या खात्यावर ते पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या डबल नोंदी ह्या कन्फ्यूजमुळे झाल्या याच्यासाठी राज्य शासन बी जबाबदार आहे आणि शेतकरी पण जबाबदार आहे. कारण राज्य शासन दोन दोन पोर्टल काढण्याची गरज नव्हती, एकाच पोर्टलवरून घेण्याची गरज होती. त्यामुळे राज्य शासन बी कन्फ्यूज झालं. त्याला जिम्मेदार फक्त शेतकरीच नाही आहे, तर राज्य शासनही जिम्मेदार आहे आणि काही शेतकऱ्यांनीही घाबरून परत नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये जरी चूक नसली तरी त्या आता डबल ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या डबल नोंदीमधून एक एक नोंद कट करून एक नोंदीचेच पैसे देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यामध्ये परत ती फेरतपासणी करून पडताळणी करून सर्व व्य नावं व्यवस्थित करून परत त्यांना धानाचं बोनस वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळं काही शेतकरी कन्फ्यूज झालेत की माझा धान बोनस येणार नाही. ज्या शेतकऱ्यांची तुम्ही माल विका अथवा न विका, ज्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा धानाचा बोन धानाची नोंद आहे, ज्याची फार्मर I D आहे, ज्याची डी बी टी आहे, या सर्व शेतकऱ्यांना धानाचा बोनस येणार आहे. कोणीही शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. विषय काय झाला की डबल नोंदी कशा झाल्या, तर या डबल नोंदी होण्याचं कारण होतं हे स्पष्ट करण्याचा आपण व्हिडिओ बनवला. कारण जरी डबल नोंदी तुमच्या झालेल्या असल्या तरी व्यवस्थितपणे पडताळणी करून त्या शेतकऱ्यांनाही पंधरा जुलैपर्यंत, आता आपण पंधरा जुलै सांगतोय परंतु राज्य शासन कधी वाटप करतं हे सांग आपण सांगू शकणार नाही, परंतु सध्याच्या पिरियडमध्ये तर पंधरा जुलैपर्यंत अशी तारीख आहे. आणि अजून एक मुद्दा तो म्हणजे वनपट्टाधारक, वनपट्टाधारकांनाही अजून धान बोनस काही शेतकऱ्यांना आले असं समजलं तर काही शेतकऱ्यांना आलेलं नाही आहे. वनपट्टाधारकांनाही याबरोबरच दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांनाही पैशाचं वाटप होणार आहे, त्यांनीही काळजी करण्याची गरज नाही आहे. वनपट्टाधारकांनाही पैसे मिळणार आहेत. कारण काही कन्फ्यूज झाली की वनपट्टाधारकांना पैसे मिळणार नाहीत, तर त्यांचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. त्याबरोबर जेव्हा निधी येईल राज्य शासनाचा आणि निधी आल्यानंतर जेव्हा वाटपाची प्रक्रिया सुरुवात होईल त्यावेळेस वनपट्टाधारक असो व ज्यांच्या डबल नोंदी झालेल्या आहेत त्यांचे सिंगल नाव व्यवस्थित करून त्यांनाही धानाचा बोनस वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळं जे शेतकरी कन्फ्यूज झाले होते वनपट्टाधारकांच्या कमेंट येत होत्या, परंतु डबल नोंदी कसं काय झाल्या या हे काही कमेंट होत्या आणि ते सांगण्यासाठीच आपण ही माहिती देण्यासाठीच व्हिडिओ बनवला. कारण शेतकऱ्यांनी कन्फ्यूज राहू नये, कारण भरपूर शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत परंतु भरपूर शेतकऱ्यांचे पैसे यायचे आहेत. तरी सध्याच्या पिरियडमध्ये तर पंधरा जुलै तारीख अपडेटनुसार मिळालेली आहे, तर पंधरा जुलैपर्यंत तर सध्या तुम्हाला वाट पाहावी लागेल. या पिरियडमध्ये मिळेल अथवा पंधरा जुलैपर्यंत जशी सांगितलेली तारीख आहे त्या तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहून मगच धान बोनसाचं वाटप होऊ शकतं. त्या पंधरा जुलैच्या अगोदरही येऊ शकतात. राज्य शासनाचा निधी येताच वाटपाला सुरुवात होऊ शकते. हीच एक अपडेट राज्य शासनापर्यंत आले शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी आपण व्हिडिओला चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे धान बोनसधारक आहेत शेतकरी जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण धान बोनसच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरून वेळोवेळी दिल्या जातील. धन्यवाद मित्रांनो.